नमस्कार मित्रांनो, आज 26 एप्रिल. आजही महाराष्ट्रात उष्णतेची लाट कायम राहणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे काही जिल्हे आज वादळी पावसाने झोडपण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये गारपिटीचा अलर्ट देण्यात आलेला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जबरदस्त तापमान आजही बघायला मिळेल, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, तसेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अलर्ट तसेच गारपिटीची शक्यता आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सरासरी तापमानापेक्षा 5 अंशाने तापमान ज्या भागात वाढले जाते त्या भागामध्ये उष्णतेची लाट आली असे समजले जाते. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये आजही उष्णतेची लाट कायम राहणार आहे. बहुतांश ठिकाणी जे काही दुपारचं तापमान आहे ते 40 अंशाच्या पुढे राहण्याची शक्यता आहे. त्यातली त्यातच राज्यात वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडे निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे जे काही दक्षिण भागाकडील जिल्हे आहे या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह तर काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी गारपीट देखील होण्याचा अंदाज आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून अलर्ट आहे कोडोली, सांगली, कराड, विटा, वडूज. दुपारनंतर बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस जोरदार वाऱ्यासह, काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह तर काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्हा, सोलापूरचा दक्षिण भाग, पंढरपूर आसपासचा परिसर, साताऱ्याचा दक्षिण भाग, इकडं कराड वगैरे, विटा, जत या सर्व भागामध्ये सोलापूर, साताऱ्याचा दक्षिण भागामध्ये सर्व ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील तर काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. वादळी वाऱ्यासह या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर मुख्यत्वे करून पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त लातूर, लातूरचा आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहमदपूर, उदगीर, देगलूर या भागांमध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त दक्षिण कोकणामध्ये जो काही सावंतवाडी, निपाणी, राजापूर वगैरे या परिसरामध्ये ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये बहुतांश ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. हा जो वरचा परिसर आहे पुणे, पुण्याचा आसपासचा परिसर, दौंड, बारामती, इंदापूर या भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. तुरळक भागामध्ये पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर संध्याकाळपर्यंत वातावरणात हळूहळू आपल्याला बदल होताना म्हणजे काहीसं ठिकठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण तुरळक ठिकाणी या परिसरामध्ये सुद्धा शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही, परंतु बहुतांश भागामध्ये शक्यता कमी आहे. जो काही दक्षिण भाग आहे त्यामध्ये लातूर, नांदेड, धाराशिव वगैरे हा या दक्षिण भागाचा दक्षिण पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे.
या व्यतिरिक्त मित्रांनो, राज्यात अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही ठिकाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये दक्षिण भागामध्ये जबरदस्त पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो. त्यामध्ये गडचिरोलीचा आसपासचा परिसर, भामरगड, कापसी, कंकेर, कोंडगाव, बारसूर वगैरे हा जो परिसर आहे एकदम कडेचा आहे, शेजारच्या राज्यालगतचा आहे. या परिसरामध्ये जबरदस्त पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो. गारपीट होण्याची शक्यता आहे. वादळी वारे या पावसामध्ये विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, राज्यात उत्तर भागामध्ये उष्णतेची लाट कायम राहील. बहुतांश ठिकाणी 40च्या पुढे टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे. अमरावती विभाग, नागपूर विभागामध्ये देखील उष्णतेची लाट जी आहे ती कायम राहण्याची शक्यता आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारच्या अपडेटमध्ये देखील आपण आज अपडेट देणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.